हो, रिझल्टचा नादच नाही करायचा. मी पहिल्यांदा सेटिंगचा नाद नाही करायचा आणि ग्रोथचा नाद नाही करायचा. मी
आमची भूमिका पहिल्यापासून आहे. सरांना म्हटलं आपल्याला 2-3 प्रोडक्टवर काम करायचं आहे. आपल्याला काय लई शेतकऱ्याला ते शेड्यूल लिहून द्यायचं आणि ती हेच वापरा, आमचं हेच लिक्विड वापरा, हेच टाका, याने शेतकरी मेटा कुठे येतो आणि शेतकऱ्याची मानसिकता नाही होती एवढा खर्च करायची. मग तुम्ही ओळखलं काय पाहिजे? आता ही समजा ही भूमी अमृत खत आहे, मग ह्या भूमी अमृत खतामधून आपल्याला खरोखर याच्यातून कार्बन भेटेल का, किंवा आपल्याला याच्यातून माहिती, आपल्याला याच्यातून <clears throat> हे खरोखर खरं सोनं खत आहे का? मग चेक कसं करायचं? तुम्ही एक बकेट पाणी घ्या घरी. समजा तुम्ही आज समजा 10 गोण्या घेऊन गेले स्ट्रॉबेरीला, आपण एकरी 10 गोण्या हे टाकायला येतो पहा बरं का, दुसरा काहीच खर्च करायला येत नाही आणि खर्च पण कमी येतो. आणि सगळ्यात मोठं तुमच्या पिकाचे आपण 100 रुपये सरांना सांगतो, 100 रुपये स्टॅम्पवर लिहून देऊ का, एक नंबर पीक आल्याशिवाय राहणार नाही आणि माती सुद्धा भुसभुशीत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण असं, एकरी आपण ह्या 10 बॅग टाकायला येतो. हे सरकार देतं त्यांना ते अनुदान राहतं, ते दे नका. मी शेतकऱ्याची एक मी परत सगळ्या सगळ्या वाक्यावर परत परत येतो. मानसिकता काय आहे शेतकऱ्याची पहा, एकदम जनरली बोलतोय आपण सगळे, तुम्ही तरुण पोर आहेत, एकदम जनरली बोलतो. एखादा केमिकलवाला रासायनिकवाला तुम्हाला उधार देतो. समजा स्ट्रॉबेरीचं पीक आपण पकडूया, किती महिने लागतात यायला?
3-3.5 महिने.
4 महिने पकडूया.
4 महिने.
टोटल हार्वेस्टिंग वगैरे तुमच्या हातात पैसे वगैरे किती दिवस लागतात?
ते 6-7 महिने.
पुढचे 4 महिने, 8 महिने.
म्हणजे 8 महिने. आता काय राहतं ह्या रासायनिकवाल्या दुकानचं, यांची लिंकिंग राहत असती सगळ्यांची. 8 महिने पैसे देऊ नको भाऊ. शेतकरी म्हणतो तुला आता पैसे, आता तुला आम्हाला बी बियाणं खत लागल, तुला पुढचे जेव्हा पीक निघाल तेव्हाच तुला पैसे देणार. ह्या मानसिकतेमुळे तो तुम्हाला जो लिहून देईल तेच तुम्ही घेता. तो सांगणार अरे हे लय भारी, घेऊन जा बिंदास, माझ्या भरोश्यावर घेऊन जा, कारण की तुम्हाला त्यावेळेस ते पैसे द्यायचे बरोबर आहे की नाही?
नाही राहत.
तुमची मानसिकता काय राहते, अरे आपल्याला आता स्ट्रॉबेरीवर आपल्याला पेमेंट जे येईल ते यायला, अरे पण तुम्ही तुमच्या जमिनी नापीक करू राहिले. तुम्हाला जे आज रोखीमध्ये घेऊन जायचंय याच्यासारखा आनंद नाही साहेब. मी आज महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना हे सांगतोय, उधारीना रिझल्ट येत तो तुम्हाला जे लिहून देणार ते तुम्हाला घ्यावंच लागणार आहे ना. एका गोणीत काय भागणार तुमचं? 1840 10 26ची जर गोणी आणली, एक एकराला कुठं पुरती होय साहेब ती 50 किलोच गोणी. मी काय सांगितलं तुम्हाला, आता माझा फोन मी लावतोच फोन, किती गोण्या टाकते फक्त ऐका तुम्ही.
60 गुण.
एकरी एक गोणी जर फरक असेल तर मग मला सांगा. हे तुम्ही कोणत्या खताचा प्रयोग करून बघा, कोणाच्या युट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघून फसून जाऊ नका. प्रॅक्टिकल कोणतरी येवले सर बोलले पाहिजे, अरे घेऊन जा, आम्ही इथले स्थानिक आहे, शेवटी यांना फेस करायचंय तुम्हाला उद्या, बरोबर आहे की नाही? पाण्यात खत टाकल्यानंतर दोन गोष्टी आढळतात. हे खत टाकल्यावर हे डिझॉल्व्ह झालं पाहिजे, लिक्विड झालं पाहिजे, तरच खत सोनं. नाही जर झालं तर खाली जर गेलं तर समजा त्याच्यात माती, म्हणजे माती खाली जातीच ना पाण्यात, पहा प्रयोग करून बघा. आणि मळी जर असेल तर वर तरंगते, वर तरंगते. तुम्ही हा प्रयोग करून बघा, लिक्विडच तयार होणार. म्हणजे एवढं सुंदर खत बनवलेलं आहे आपण. मग शेतकऱ्याला काय सांगतोय, तुम्ही माझ्या युट्यूबला व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सर्च वगैरे करून जाताना देतो युट्यूबला. <clears throat> मी शेतकऱ्याला सांगतो एकरी ह्या 10 गोण्या टाका, पीक कोणतंही असू द्या, एकरी ह्या 10 एकटी एक रूट केअर म्हणून किलो, एक रूट केअर 1 किलो मध्ये. हा त्यांचा फोन आला टोमॅटोवाल्यांचा, मी तुम्हाला ऐकवतो.
हो सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार. काय चालू आहे?
काय नाही, बिया नाही आलो इकडे जरा सातारला.
बर बर बर. म्हटलं सर, तुम्हाला रिझल्ट कसे आले यंदा आपल्या टोमॅटो आपल्या खताचे?
हो, रिझल्टचा नादच नाही करायचा. मी पहिल्यांदा वापरलं, मी युट्यूबला पाहून मी काय तुमच्याशी चर्चा केली नव्हती सुरुवातीला.
बर बर बर. हा.
पण मला ज्या वेळेला मी ते तुमचं युट्यूबला वगैरे पाहिलं, म्हटलं आपल्याला काय आमच्याकडे क्षेत्र भरपूर आहे, म्हटलं 2-4 एकरला ट्राय करू. ट्राय केल्याच्या नंतर मग मी टोमॅटोला शिमलाला वापरून पाहिलं ते.
हा.
हो, सेटिंगचा नाद नाही करायचा आणि ग्रोथचा नाद नाही करायचा. मी तुम्हाला फोटो पाठवले होते की.
मला ते व्हिडिओ घ्यायला यायचं, पण थोडं शेड्यूल बिझी आहे माझं. मला ते व्हिडिओ घ्यायला यायचंच आहे, येईल मी एक दिवस.
कुठले ते?
अहो नक्की नक्की.
जुन्नरचे. सर तुम्ही काय काय वापरलं एकरी, थोडं सांगा फक्त डिटेल.
अहो साहेब, तुमचं 10 गुणींचं बजेट आहे.